जय शिवराय सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
हा सर, बऱ्याच न्यूज मीडिया माध्यमातून सांगण्यात येत आहे की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस असू शकतो आणि तसेच सर पुढील वर्षीचे देखील अंदाज मागत आहे आपल्याला शेतकरी की 2026मध्ये कसा पावसाळा राहू शकतो.
हं,
या 2025मध्ये तुम्ही जेवढे अंदाज दिलेले आहेत ते सर्व तंतोतंत खरे ठरलेले आहेत.
हं,
आणि तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं होतं सर की ओला दुष्काळ पडणार आहे, स्टार्टिंगला सुरुवातीला काही जिल्ह्यांना पाऊस कमी होता आणि त्या जिल्ह्यांना तुम्ही देखील सांगितलं की तुम्ही एवढे कंटाळून जासाल की या पावसाला नाही म्हणसाल, अशी परिस्थिती निर्माण झालेली होती सर.
हं, हं,
आणि हे अंदाज सर्व खरे ठरलेले आहेत.
हं,
तर शेतकऱ्यांना बुवा ढोबळ मनाने का हो पण 2026चा अंदाज नक्की द्या आणि नोव्हेंबरचा काय राहील सर इथून पुढील परिस्थिती त्याबाबत देखील सविस्तर माहिती द्या सर.
हं. नक्कीच. बघा, सध्या जी काही कंडिशन आहे महाराष्ट्रामध्ये वातावरणाची, ती पूर्ण थंडीच्या रूपात आपल्याला पाहायला मिळते. आणि ज्यावर्षी थंडीचा एक निरंतरपणा चालू असतो ना, त्यावेळेस कमीत कमी हे 2 महिने तरी पावसाळा नसतोच जमामध्ये.
हा.
म्हणजे आता सध्या 2025च्या सीझननुसार सध्याची जी काही परिस्थिती आहे डिसेंबर महिन्यामध्ये मोठे अपडेट्स नाही आहेत, मोठ्या घडामोडी नाही आहेत किंवा वातावरणामध्ये 15 दिवसाला महिन्याला जे काही ढगाळलेली परिस्थिती असते, 4-2 ठिकाणी फटकारे, सटकारे, बारीक सारीक पावसाची काही कंडिशन असते. एक्झॅक्टली ती डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये काही मोजक्या भागांना होऊ शकते. पण या व्यतिरिक्त मोठे पाऊस ह्या 15 ते 20 दिवसापर्यंत नाही आहे. जसं की तुम्हाला मी मागच्या 10 दिवसापूर्वी सांगितलं की 1 महिना तरी पाऊस महाराष्ट्रात नाही आहे. आता कालांतराने त्याला 15 दिवस झाले, आता 15 दिवस तरी महाराष्ट्रात किंवा 20 दिवस तरी महाराष्ट्रात पाऊस नाही आहे.
हा.
तुमचा सगळ्यात मोठा जो काही प्रश्न होता 2026 संदर्भात, त्याचा एक व्हिडिओ मी मागं कालही दिलाय, त्या अगोदरही 15 दिवसापूर्वी बोलले आणि तो काल तुमच्या प्रेक्षकांनी तो पाहिलेला आहे.
हो सर.
आता याबद्दल जर अत्यंत महत्त्वाचे काही घडामोडी जर सांगायच्या झाल्या ना, त्या काळजीपूर्वक देखील ऐकावं लागेल. आता ह्या वर्षी जे झालंय ते पुढच्या वर्षी काय होऊ शकतं, पण ह्या वर्षी काय झालंय आणि कशामुळे झालंय ह्या गोष्टीकडे तुम्ही मोठ्या लक्षात घेऊन ते ऐकायला पाहिजे. की बघा, लानिना तोही अतितीव्र ह्या वर्षी ठरला आणि त्यामुळे महाराष्ट्रात ओला दुष्काळ जो आपण सांगितला त्याप्रमाणे झालेला आहे. पण लानिना हा प्रत्येक वर्ष राहील याची गॅरंटी नसते आणि तो राहतही नसतो. लानिना पाठोपाठ अल्निनो, अल्निनो नंतर लानिना अशा कंडिशन चालतात. पण ह्याच्या मध्यस्थानी एक वर्ष असं येतंय की ते नॅचरलमध्ये पण चालू असतं. आता 2023मध्ये निव्वळ अल्निनो होता, पावसाची कमतरता पाहिली, बऱ्याच जणांच्या विहिरी तलाव कमीच राहिले. पण महाराष्ट्रामध्ये 2024मध्ये पाऊस हा मध्यम राहिला, खूप चांगल्या प्रतीचा राहिला, पण त्यामध्ये अतिउष्णतेमुळे काही तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार तो अतिवृष्टी देखील झाली आहे. पण त्याच्या तुलनेमध्ये जो रेकॉर्ड 20-25 वर्षाचा 2025ने तोडलाय, अशी परिस्थिती इथून मागची पार्श्वभूमी होती नॅचरल कंडिशन आणि लानिना कंडिशनची.
तर आता पुढच्या वर्षी ही नॅचरलच कंडिशन राहणार आहे.
हो.
दोन आणि थोडक्यात शब्दात सांगतो, 2024 जसं गेलंय तसं 2026 जाणार आहे.
हो
पण कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत की आपल्याला या 2026ला पदार्पण करत असताना जून जुलैमध्ये थोड्या पावसाची धरसोड आणि प्रवृत्ती राहणार आहे, जी नेहमी राहत असते काही भागांना. पण ह्यावेळेस थोडे भाग वाढण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्र, सगळ्यात पूर्व विदर्भ अशा जिल्ह्यांना त्या भागामध्ये पाऊस लांबणीमुळे चारा वगैरे पाण्याची जी सोय आहे यंदा भरपूर पडलेल्या पावसामुळे ती करून घ्यावी असं माझं एक वैयक्तिक मत असेल. यामध्ये बरेचसे जिल्हे वाढण्याची पण भीती आहे. खानदेशमधले, पश्चिम महाराष्ट्रामधले, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचा देखील, मध्य मराठवाड्याचा देखील समावेश राहू शकतो यामध्ये, धाराशिवकरांचा सुद्धा. त्यामुळे 2026ला ला निनाही नाहीये आणि अल निनोही नाहीये, त्यामुळे नॉर्मल ज्याला आपण नॅचरली कंडिशन म्हणतो ती राहण्याचा अंदाज आहे. आणि 2026 कोरडाही नाहीये आणि ओलाही नाहीये, मध्यम असणार आहे. आणि याच्यामध्ये काही अपवाद जर वगळला आपण, जसं की 2025ला मंठा तालुक्यामध्ये ढगफुटी झाली होती 24ला, तर ती ढगफुटी सातत्यानं परत 25ला पण झाली, पण 24ला सर्वदूर ढगफुटी नव्हतीच, नॅचरल पाऊस झाला होता तो. तीच कंडिशन 2026ला आहे. 25 सारखं साल आता जवळपास 4-5 वर्ष येईल याची गॅरंटी नाहीये, पण 2026 नॉर्मली चालणार आहे आणि चांगल्या पावसासाठी आहे, पोषक पिकांसाठी आहे. पण तलाव भरण्याची कालावधी हा पावसाळा परतीच्या पावसापर्यंत चालू शकतो, ठीक आहे. पण याच्यामध्ये जे काही घाबरलं जातंय, घाबरवण्यासारखे मॅसेज येतात, तेवढं कंडिशन खराब नाही. सरासरी म्हणलंय, बरेच जण म्हणतात सरासरी इतका पाऊस राहील यंदाच्या वर्षीचा. यंदाची सरासरी म्हणजे दुप्पटच पाऊस झाला की, बरोबर आहे का?
सर, बरोबर झालेलं आहे.
यावर्षी पाऊस झालाय आणि त्याच्यापेक्षा जे तलाव आता भरलेत आणि ते तलाव जे राहणं जे काही चिबडले असतील, काही जणांचे अजूनही जानेवारीपर्यंत चालणार आहेत, काहीचे आता कुठेतरी पेरणीला लागलेत, त्या पेरण्या उशिरापर्यंत चालतील, पण तलावांचा साठा जूनपर्यंत चांगल्या पद्धतीने राहणार आहे. परत जर असे पाऊस म्हटलं तर मग ते पाणी जाणार कुठे? त्यामुळे मला तरी वाटत नाहीये की लानिना जी पद्धत असते ती फक्त 7-8 महिन्याच्या कालावधीसाठी असते. एक्झॅक्टली IMD पण तेच सांगते की 7-8 दिवस 7-8 महिने लानिना राहतो आणि तो राहायला सुद्धा आहे. तर त्यामुळे ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून नॅचरल कंडिशनचा 2026चा चांगला पावसाळा आहे, जास्तही नाही आणि कमीही नाही, याकडे लक्ष द्यायचं आहे.
हां सर, नक्कीच सर, अतिशय महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न होते की बा 2026मध्ये पाऊस कसा राहील, ढोबळ मनाने का हो पण सांगा. पण तुम्ही नक्कीच एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे सर की 2026मध्ये पावसाळा 2024 सारखा नॅचरली कंडिशन सारखा राहील. म्हणजे यावर्षी जसं झालं तसा तो पाऊस राहणार नाही 2025 सारखा, कारण की पूर आले, अतिवृष्टीसारखी म्हणजे पाऊस पडलेले, म्हणजे महाप्रलय जलप्रलय झालेला आहे. तर नक्कीच 2026मध्ये त्या प्रकारे पाऊस राहणार नाही, नॅचरली कंडिशनमध्ये पाऊस राहणार आहे, म्हणजे एक सर्वसाधारण.
सर आणि नक्कीच सर, आणि आपल्याला अजून एक पुढे उद्या रेकॉर्डिंग घ्यायची आहे, महत्त्वाची रेकॉर्डिंग आहे, कारण की तुम्ही आता नवीन ॲप लॉन्च करणार आहे आणि त्या ॲपमध्ये अनेक फीचर्स आहे शेतकऱ्यांना, म्हणजे तिथे बाजारभावासंबंधित तसेच आपले हवामान संबंधित, म्हणजे आता शेतकऱ्यांच्या पोरांना देखील आता हवामान शिकता येणार आहे किंवा कृषी सेवा केंद्रावाल्यांना तुम्ही ते शिकवणार आहे.
नक्कीच नक्कीच.
अजून ते फिक्स झालेलं नाही वाटतं सर, पण 18-19 तारखेला ते ॲप लॉन्च होणार आहे. अतिशय महत्त्वाचं ॲप आहे, शेतकऱ्यांना आता अंदाज शिकता येणार आहे. नक्कीच ना सर?
नक्कीच नक्कीच.
हां, कारण की 18-19ला ते ॲप लॉन्च होणार आहे आणि त्या ॲपबद्दल आपण सविस्तर उद्या एक रेकॉर्डिंग घेऊया, एक स्पेशली रेकॉर्डिंग देणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तोडकर सरांचा देखील लाईव्ह असतो फेसबुकवर, फेसबुकवर त्यांचा अकाउंट आहे, 1.5 लाखाहून अधिक फॉलोअर्स झालेले तिथे, तर नक्कीच तोडकर हवामान अंदाजला फॉलो नक्की करा.